नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बना, सचिन कालाणी यांनी व्यक्त केले मत. गुरुकुल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीसाठी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सातारा शाहुनगर येथील गुरुकुल एज्युकेशन सोसायटीच्या इंग्रजी माध्यम गुरुकुल स्कूल विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर व्यावहारिक व आर्थिक ज्ञानाच्या विकासासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करत असते. गुरुकुल स्कूलच्या वतीने विद्यार्थी दशेत मुलांना व्यवसायाची, व्यवहारी जीवनाची ओळख व आवड निर्माण व्हावी व कौशल्य विकास गुणांना प्रोत्साहन मिळावे तसेच कै. रतनजी टाटा यांना आदरांजली म्हणून एम्पॉवरिंग यंग एंटरप्रेनर्स हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम स्कूलमध्ये आज आयोजित करण्यात आला होता. या प्रदर्शनाचे उद्घाटन सातारा येथील आकाशगंगा उद्योग समूहाचे संचालक सचिन कालाणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गुरुकुल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे, सचिव आनंद गुरव, डॉ.सौ. राजश्री ठोके, कुमारी ऐश्वर्या चोरगे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ. शीला वेल्हाळ, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ. अनुराधा कदम, माध्यमिक विभागाच्या उपमुख्याध्यापिका सौ. सोनाली तांबोळी, जनसंपर्क अधिकारी विश्वनाथ फरांदे व पालक शिक्षक संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते. एम्पॉवरिंग यंग एंटरप्रिनर्स या उपक्रमात इयत्ता पाचवी ते नववीच्या निवडक सत्तर विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवण्यात आला होता. विद्यार्थ्यांना दीपावली सुट्टी सुरू होण्याअगोदर या उपक्रमाबाबत माहिती देण्यात आली होती. सुट्टीनंतर शाळा सुरू झाल्यावर प्राथमिक स्वरूपात तयार केलेल्या नाविन्यपूर्ण व नैसर्गिक समतोल साधणाऱ्या वस्तू वेस्ट ऑफ बेस्ट निर्माण करणाऱ्या सत्तर विद्यार्थ्यांची या उपक्रमासाठी निवड करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या शेल किचन, बॉटल व napkin painting, bracelet, Warli painting, साबण, राजमुद्रा, chocolate, mobile charger, bird house, सेंद्रिय धूप, सिंदूर, परफ्यूम, बांबू निर्मित वस्तू इत्यादी पन्नास प्रकारच्या वस्तूंचा समावेश होता. या एकदिवसीय प्रदर्शनात अंदाजे दोन हजार वस्तूंची विक्री व दोन लाखांच्या वर उलाढाल झाली. यावेळी सचिन कालाणी म्हणाले, शालेय वयात विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तू नाविन्यपूर्ण असून विद्यार्थी वस्तूंचे उत्पादन करून विकतही आहेत. यामुळे हे विद्यार्थी भविष्यातील उद्योजक बनतील व भविष्यात विद्यार्थ्यांनो नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बना. गुरुकुल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे यांचे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी बारकाईने लक्ष आहे.
तसेच राजेंद्र चोरगे म्हणाले, विज्ञान दिनाचे औचित्य साधून सत्तर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तू, त्यांचे विक्री कौशल्य, आर्थिक साक्षरता, मार्केटिंग स्किल या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून शिकता आल्या. हे या उपक्रमाचे पहिलेच वर्ष आहे. पुढील वेळी अजून उत्तमरित्या कार्यक्रम केला जाईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी गुरुकुलच्या सर्वच शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले.
आज सायन्स डेच्या निमित्ताने गुरुकुल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना व्यवसायाची ओळख व्हावी आणि आवड निर्माण व्हावी या अनुषंगाने माननीय कैलासवासी रतनजी टाटा यांना समोर ठेवून एक्झिबिशन आणि विक्री हे भरवलेलं आहे. या ठिकाणी नुसतं सायन्स नाही तर इतर सुद्धा कलागुण जे मुलांच्यात असतात त्या अनुषंगाने सत्तर मुलांनी या ठिकाणी आपापल्या कलांचं प्रदर्शन केलेलं आहे आणि विक्री सुद्धा केलेली आहे. यातून या मुलांना व्यवसायाचं जे ज्ञान प्राप्त होतं ते भविष्यात विद्यार्थी दशेनंतर बाहेर पडल्यावर त्यांना त्याचा फार फायदा होऊ शकतो. आर्थिक साक्षरता कळू शकते, व्यवहार ज्ञान कळू शकतं, बँकिंग व्यवहार कळू शकतात, कच्चा माल कुठं मिळतो, पक्का माल कुठं मिळतो, कशा पद्धतीनं प्रोडक्शन केलं पाहिजे, ते कशा पद्धतीनं विकलं पाहिजे, कसं मार्केटिंग केलं पाहिजे, असं अनेक प्रकारचं ज्ञान ह्या विद्यार्थी दशेत मिळतं. आणि हा उपक्रम आम्ही या वर्षीपासून गुरुकुलच्या माध्यमातून सातत्यानं चालू ठेवणार आहे. पुढल्या वर्षीपासून या मुलांना मोटिवेशन देणार आहे आणि यांचे काही सिलेक्टेड आयटम सुद्धा कायमस्वरूपी गुरुकुल शाळेमध्ये विक्रीसाठी सुद्धा ठेवणार आहे, जेणेकरून पालकांपर्यंत ते पोहोचावं, समाजापर्यंत पोहोचावं आणि मुलांना मोटिवेशन मिळावं. फक्त आर्थिक बाब नाही तर त्या मुलांना त्यातलं ज्ञान वाढावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. विशेषतः आर्थिक साक्षरता ह्या वयात येणं महत्वाचं आहे. म्हणून पुढल्या वर्षीपासून सुद्धा आम्ही आर्थिक साक्षरतेसाठी या ठिकाणी काही प्रोग्राम चालू करतोय. व्यवसायाबरोबर शिक्षण तर चांगल्या पद्धतीने चालू आहेच, पण त्याबरोबर या सुद्धा गोष्टी महत्वाच्या आहेत. खेळ सुद्धा महत्वाचे आणि व्यवहार ज्ञान सुद्धा महत्वाचं आहे. जीवनाचं जीवन कसं जगावं या दृष्टिकोनातनं हे पाऊल आहे. आणि आजचे प्रमुख पाहुणे श्री कलानी साहेब आहेत, डॉक्टर ठोके आहेत, माझी कन्या ऐश्वर्या आहेत, गुरुकुलचे सेक्रेटरी आनंदजी गुरव आहेत आणि सगळे पालक सुद्धा या ठिकाणी बघायला आलेले आहेत. मला वाटतं मी जे प्रोडक्शन प्रॉडक्ट पाहिलं मुलांचं फार आनंद झाला, म्हणजे मनापासून अगदी अंतर्मनापासून केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोबाईल पासून लांब राहता येतं ह्या प्रॉडक्ट पासून. मुलांना करताना त्यात इन्व्हॉल्व होत आहेत मुलं, ज्या पद्धतीने इन्व्हॉल्व होत आहेत ते पालकांना सुद्धा आनंद होतोय की मुलं आता सगळं विसरले, त्यांना अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं, ज्ञान मिळवायच्या दृष्टिकोनातनं व्यवसायासाठी धडपड करतायत. ही फार आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे मी ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देईन. यानंतर त्यांना बक्षीस सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने देणार आहे, मोटिवेशन करणार आहे. आणि ज्यांना काही भांडवल पाहिजे असेल भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने मार्केटिंगसाठी ते सुद्धा भांडवल आम्ही बिनव्याजी देणार आहे गुरुकुल. जय हिंद.
बघितलं, त्यात मुलांचा जो स्किल बघितला ते बघून खरंच एक वेगळंच, म्हणजे मी हैराणच झालो की एवढं ही मुलं करू शकतायत. एवढी लहान वयात ह्यांनी हा जो बिझनेस टाईपचा हे स्टॉल डेव्हलप केलेला आहे आणि ते विक्री करतायत, ते प्रोडक्टला मार्केटिंग करतायत, ह्यातून त्यांचं त्या प्रोडक्ट बद्दल प्रेम दिसून आलं मला. म्हणजे ते प्रेम जर अस- नसेल तर बिझनेस करूच शकत नाही. म्हणजे त्यांनी आणि हे सगळं मला वाटतं गुरुकुल स्कूलनी ह्यांच्या स्किल्स डेव्हलप करून दिलेले आहेत, ह्यांना चांगली मेंटरशिप दिलेली आहे, ह्यांचा कॉन्फिडन्स त्यांनीच बिल्टअप केलेला आहे आणि ह्याच्यामुळे ही जी नवीन पिढी बाहेर येईल ही नक्कीच अं, फार वेगळं काम करून दाखवेल असं मला वाटतं. Thank you.
थोडा मागे. तुमचं नाव सांगा आणि काय
माझे नाव फिरोजा मुल्ला आहे आणि मी आता हे बऱ्याचपैकी सगळ्या ज्यांनी ज्यांनी बिझनेस आपला दाखवलेला आहे त्यापैकी मी ही एक वस्तू घेतलेली आहे, ज्याने की त्या मुलाने सांगितले की आम्ही हे होममेड केलेलं आहे. त्यांच्या दारासमोर नारळाचं जे झाड आहे त्याची जे फांदी पडते तर त्याचा त्यांनी असा उपयोग केलेला आहे. हे अशी झाडू त्यांनी खराटा तयार केलेला आहे. त्या मला खूप आवडलं, त्याच्यामुळे मी हे घेतलं आहे.
व्हिडिओ बघून सांगेल कॅमेरामध्ये.
हो, आम्हाला सांग.
Hello, konnichiwa. My name is Vajra Rishan Pawar. I study in sixth Rajguru in Gurukul School. तर माझा प्रोडक्ट असं आहे की मी मुलांना जॅपनीज शिकवणार. तर तुम्ही बघितलं असेल, आपण मुलांना लेक्चरला नेतो तिथे खूप कंटाळतात वगैरे. तर मी त्यांच्या अंडरस्टँडिंग लेवलनुसार त्यांना सांगणार आणि हे आहेत माझे
ओके. हे तुझे किती व्हिडिओज असणार?
महिन्यातनं माझे चार असणार आहे. मी आठवड्यातनं एक टाकणार आहे. असे इयरली माझे फोर्टी एट असणार.
Forty eight. आणि हे फीस वन सेशनला?
एक हा, तर एक मला एक सेशनसाठी टेन रुपीज कॉस्ट केले, तर लाईव्ह सेशन आणि फोर व्हिडिओ नुसार मला फिफ्टी रुपीज कॉस्ट पडतात, त्यामुळे मी फिफ्टी रुपीज घेणार ट्रायल बुकिंग.
आणि तुझं का हे असा विचार आला की आपण अ, म्हणजे जॅपनीज शिकवण्याचं ट्युटोरियल युट्यूबवर घ्यावं आणि शिकवावं?
तर अ, आता मी बघितलं तर माझ्या मित्रांना सुद्धा कळावं आणि तिकडे खूप मी बघितलेलं की जे माझ्या लेवलनुसार की अ, तिकडे अकरावी बारावी नंतर डॉक्टरां तिकडे आता मॅन पॉवर खूप कमी आहे, कारण की हिरोशिमा नागासाकी नंतर तिकडे खूप ओल्ड एजची माणसं आहेत, त्यामुळे तिथं मॅन पॉवर आहे ना ती खूप गरजेची आहे. त्यामुळे तिकडे ते आपल्याला अकरावी बारावी नंतर डॉक्टरसाठी स्कॉलरशिप देते.
अरे वा.
जो सगळा खर्च आहे खायचा प्यायचा ट्रॅव्हलिंगचा तो ते सगळं ते घेणार.
आणि तिथे ते सोपं पडावं म्हणून तू आधीच ही जॅपनीज भाषा शिकून घेतोय.
हो.
किती छान आणि खूप छान आहे तुझा हा प्रयत्न, मला आवडला की तू स्वतः शिकतोय, तुला खर्च येतोय, पण तू इतरांना शिकून स्वतःच्या खर्चासाठी तू अ, बरोबर त्यातून खर्च काढतोय. एक स्वतःला इतरांमध्ये ज्ञानाचा प्रसार करतोयस आणि दुसऱ्यांना शिकवण्यासाठी आपल्याला आधी शिकावं लागतं ना छान, तर त्यामुळे तू स्वतःही खूप छान शिकतोयस. त्यामुळे ऑल the best आणि खूप छान आणि मोठा डॉक्टर होणार आहे. मी पण डॉक्टर आहे. Very good.
अ, मी प्रसन्न गोखले. माझ्या दोन्ही मुली या शाळेत शिकलेल्या आहेत. मोठी मुलगी सध्या कॉमर्स साईडला शिक्षण घेते, धाकटी मुलगी आता नववीत आहे. आज अ, शाळेने जो उपक्रम अ, रा- राबवला आहे तो निश्चितच स्तुत्य आहे. नवीन नवीन अ, वस्तू इथं मुलांनी ठेवलेल्या बघायला मिळाल्या प्रदर्शनामध्ये. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा वाटतो तो मोबाईल अ, जे चार्जर, मोबाईल चार्जरचं जे इक्विपमेंट मुलांनी बनवलेलं आहे ते खरंच सुंदर बनवलेलं आहे. त्यामध्ये सिंगल पिन, डबल पिन अशी त्यांनी विविध प्रकारची उपकरणं निर्माण केलेली आहेत. इतरही सर्वच मुलांनी सहभाग उत्त- उत्तम घेतलेला आहे. ह्या प्रदर्शनामुळे मुलांच्या गुणवत्ता वाढीस आणि अ, व्यवसाय कौशल्याला निश्चितपणे चालना मिळेल असं मला वाटतं आणि अशाच या प्रोजेक्ट करता शाळेला शुभेच्छा.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला.